नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाईन यूट्यूब चॅनल तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, आज चालू शहरांचं बैलगाडी शहर क्षेत्रातील एक पारदर्शक आणि टॉपचा आणि नामांकित मैदान पार पडत आहे वडगाव हवेली इथे. आजच्या वडगाव हवेली या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे 3 लाख रुपये आणि आजच्या 3 लाखाच्या मैदानामध्ये बैलगाडी शहर क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. प्रत्येक टॉप नामांकित नंदीचा हा रती महारथी पेहरा असणार आहे. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सीमेमध्ये आणि फायनलला देखील डोळ्याचे प्राण फेडेल आणि मैदान भागाला एकदम मजा येणार आहे. तर मंडळी, आजच्या वडगाव हवेली 3 लाखाच्या मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका बाकेटॉन देखील सज्ज आहे. थोड्याच वेळामध्ये आपल्याला बाकेटॉन मैदानामध्ये दिसेल. पण बाकेटॉनच्या पेहऱ्याची चर्चा म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा छत्रपती संभाजी एक्सप्रेस लखन. खरं तर ही जोडी अपराजित जोडी आहे या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये. याच्या अगोदर दोन वेळेस हा जोड पळाला. एकदा पेडगाव हिंद केसरीला तेव्हा 1 नंबर केला आणि आता पाठीमागे 2 जानेवारीला मुळशी केसरीला तेव्हा देखील 1 नंबर केला आणि आता तिसऱ्यांदा हा जोड एकत्र पळतोय आजच्या वडगाव हवेली 3 लाखाच्या मैदानामध्ये. तर मंडळी, पेडगावला देखील प्रथम क्रमांक पटकावला आणि मुळशीला 2 लाखाच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आणि आज 3 लाखाच्या मैदानासाठी पुन्हा छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि बकॅडॉन सज्ज आहे. खरं तर हा जोड चांगला तुफानी स्पीडने मैदानामध्ये पळतो आणि दोन्ही नंदी चिडून पळते मैदानामध्ये, म्हणजेच गाडी ही दुसरी गाडी म्हणजे पुढं जाऊ देत नाही. दोन्ही नंदीला एक स्पीड मैदानामध्ये चांगला जबरदस्त आणि खतरनाक आहे. आजच्या मैदानामध्ये फिक्स आणि फिक्स 1 नंबर बकॅडॉनचा आणि छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा आहे. हे जोडीवर ते लाखो शरदप्रेमी प्रेम करतात आणि मैदानामध्ये दोघे चांगली घटून जोडी छत्रपती संभाजीनगरच्या लखनची आणि बकॅडॉनची पळते. तर आज 1 नबंर फिक्स बॅकेडॉनचा आणि छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा. यांना आज मैदानासाठी खूप शुभेच्छा बकॅडॉनला आणि लखनला. व्हिडिओ आवडता एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या आज संपूर्ण मैदानाबद्दल अपडेट घेऊन. धन्यवाद.